नमस्कार, ritammarathi दिनविशेषमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. आज 2 ऑक्टोबर. आजच्या भागात जाणून घेऊया 2 ऑक्टोबर या दिवशी घडलेल्या जगातल्या आणि देशातल्या काही ठळक घडामोडी. मोहनदास करमचंद गांधी अर्थात महात्मा गांधी यांचा जन्म 2 ऑक्टोबर 1869 रोजी गुजरातमधल्या पोरबंदर इथे झाला. त्यांचं प्रारंभिक शिक्षण पोरबंदर आणि राजकोट इथे झालं. 1888मध्ये ते इंग्लंडला गेले आणि लंडनच्या इनर टेम्पलमध्ये त्यांनी कायद्याचं शिक्षण घेतलं. 1891मध्ये ते वकील म्हणून भारतात परतले. त्यानंतर 1893 साली गांधी एका कायदेशीर खटल्याच्या संदर्भात दक्षिण आफ्रिकेत गेलेले असताना तिथे त्यांना वांशिक भेदभाव आणि अन्यायाचा सामना करावा लागला होता. या संदर्भात त्यांनी नंतर तिथे आंदोलन केलं. 1915मध्ये गांधी भारतात परतले. 1917मधलं चंपारण सत्याग्रह हे गांधींचं पहिलं मोठं आंदोलन ठरलं, ज्यात त्यांनी बिहारच्या चंपारण जिल्ह्यातल्या नीळ शेतकऱ्यांच्या हक्कांसाठी लढा दिला. त्यानंतर गांधींनी 1920मध्ये असहकार आंदोलन, 1930मध्ये मिठाचा सत्याग्रह आणि 1942मध्ये भारत छोडो आंदोलनाचं नेतृत्व केलं. लाल बहादूर शास्त्री यांचा जन्म 2 ऑक्टोबर 1904 रोजी उत्तर प्रदेशमध्ये झाला. ते भारताचे दुसरे पंतप्रधान होते. त्यांची साधी राहणी, उच्च नैतिकता आणि देशभक्ती यासाठी ते ओळखले जातात. प्राथमिक शिक्षण पूर्ण केल्यानंतर त्यांनी काशी विद्यापीठातून शिक्षण घेतलं आणि गांधींच्या असहकार चळवळीत सक्रिय सहभाग घेतला. त्यानंतर स्वातंत्र्यासाठी लढताना शास्त्रीजी अनेक वेळेला तुरुंगात गेले. भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर शास्त्रीजींनी अनेक महत्त्वाची सरकारी पदं भूषवली. उत्तर प्रदेशचे संसदीय सचिव म्हणून त्यांनी काही काळ काम पाहिलं. त्यानंतर ते गृहमंत्री झाले. 1951मध्ये ते वाहतूक आणि रेल्वे मंत्री झाले. 1964मध्ये जवाहरलाल नेहरू यांच्या निधनानंतर लाल बहादूर शास्त्री यांची भारताचे दुसरे पंतप्रधान म्हणून नियुक्ती करण्यात आली. लाल बहादूर शास्त्री त्यांच्या निष्ठा आणि क्षमतेसाठी जनमानसात लोकप्रिय झाले. नम्र, दृढ आणि जबरदस्त आंतरिक शक्ती असलेले शास्त्रीजी लोकांची भावना समजून घेणारे खऱ्या अर्थाने त्यांचे मित्र बनले. आपल्या दूरदर्शी वृत्तीनं त्यांनी देशाला विकासाच्या मार्गावर नेलं. 1965 मधल्या भारत पाकिस्तान युद्धादरम्यान त्यांनी जय जवान जय किसानचा नारा देत देशातल्या अन्नटंचाई दरम्यान सैनिक आणि शेतकऱ्यांचं मनोबल वाढवलं. त्याचवेळीस त्यांनी स्वतःचा पगार घेणंही बंद केलं होतं. जानेवारी 1966 मध्ये ताशकंदमध्ये शांतता करार झाला आणि या करारावर स्वाक्षरी केल्यानंतर काही तासातच म्हणजे 11 जानेवारी 1966 मध्ये लाल बहादूर शास्त्री यांचा रहस्यमय परिस्थितीत मृत्यू झाला. त्यांच्या मृत्यूबद्दल अजूनही प्रश्न उपस्थित होत आहेत. मूर्ती लहान पण कीर्ती महान असं लाल बहादूर शास्त्री यांचं वर्णन केलं जात असे. के. कामराज यांचं 2 ऑक्टोबर 1978 रोजी निधन झालं. ते चेन्नईचे माजी मुख्यमंत्री आणि भारतीय राजकारणातले महत्त्वाचे नेते होते. कामराज यांचा जन्म 15 जुलै 1903 रोजी तामिळनाडूच्या विल्लुपुरम जिल्ह्यात झाला. कामराज यांनी भारतीय स्वातंत्र्य लढ्यात सक्रिय सहभाग घेतला आणि गांधींच्या नेतृत्वाखाली ते असहकार आंदोलन आणि भारत छोडो आंदोलनातही सामील झाले. स्वातंत्र्यानंतर कामराज यांनी तामिळनाडूच्या राजकारणात महत्त्वाची भूमिका बजावली. ते भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे प्रमुख नेते होते. 1954मध्ये तामिळनाडूचे ते मुख्यमंत्री झाले आणि 1963 पर्यंत ते या पदावर राहिले. तर 1972मध्ये काँग्रेस पक्षाच्या अध्यक्षपदाचा राजीनामा देत त्यांनी राजकारणातून निवृत्ती घेतली.
2 ऑक्टोबर 2007 रोजी बारामुल्ला ऑपरेशनचं नेतृत्व करताना मेजर दिनेश रघुरमण हे हुतात्मा झाले होते. AC Jat रेजिमेंटच्या 19व्या बटालियनचे अधिकारी मेजर दिनेश रघुरमण यांना मरणोत्तर अशोक चक्र हा भारताचा सर्वोच्च शांतताकालीन लष्करी सन्मान प्रदान करण्यात आला. मेजर रमण यांनी 2 ऑक्टोबर 2007 रोजी बारामुल्ला परिसरात लपलेल्या दहशतवाद्यांना पकडण्यासाठी ऑपरेशन सुरू करण्याचं काम घेतलं होतं. मेजर रमन यांना 2 ऑक्टोबर 2007 रोजी बारामुल्ला परिसरात लपलेल्या दहशतवाद्यांना पकडण्यासाठी ऑपरेशन सुरू करण्याचं काम देण्यात आलं होतं. संशयित घराजवळ येत असताना मेजर रमण यांना एका सहकारी अधिकाऱ्याच्या ओरडण्याचा आवाज आला, जो चालू असलेल्या गोळीबारात गंभीर जखमी झाला होता. मेजर रमण यांनी परिस्थितीचं गांभीर्य ओळखत सहकारी अधिकाऱ्याला वाचवण्यासाठी पुढच्या दिशेने वाटचाल केली. त्यानंतर त्यांनी आणखी 2 जखमी सैनिकांना सुरक्षास्थळी हलवलं. त्यानंतर मात्र दहशतवाद्यांच्या दिशेने ते जात असताना जवळच्या घरात लपलेल्या दहशतवाद्यांनी त्यांच्यावर गोळीबार केला. यात मेजर रमण गंभीर जखमी झाले आणि त्यांचा श्रीनगरमधल्या लष्करी रुग्णालयात मृत्यू झाला. राष्ट्रीय वन्यजीव सप्ताह दरवर्षी 2 ऑक्टोबर ते 8 ऑक्टोबर दरम्यान साजरा केला जातो. हा सप्ताह साजरा करण्यामागचा उद्देश भारतातल्या वनस्पती आणि प्राणी यांचं संरक्षण आणि संवर्धन करणं हा आहे. याची सुरुवात 1952 मध्ये झाली, जेव्हा भारतीय वन्यजीव मंडळानं त्याची संकल्पना मांडली होती. 1955 मध्ये एकच दिवस हा वन्यजीव दिन म्हणून साजरा केला जात असे. त्यानंतर 1957 पासून हा सप्ताह साजरा करण्यास सुरुवात झाली. या मोहिमेचा मुख्य उद्देश हा प्राण्यांच्या संवर्धनाला चालना देणं हा आहे. ही मोहीम लोकांना प्राण्यांचं जीवन आणि त्यांचं संवर्धन याच्याबद्दल शिकवते. स्वतःच्या किंवा इतरांच्या अन्नासाठी प्राण्यांना मोठ्या प्रमाणात मारण्याऐवजी त्यांना वाचवण्यास प्रोत्साहित करते. भारत हा एक जैवविविधता असलेला देश आहे. जगात असलेल्या जैवविविधतेच्या 60% अधिक भारतात वनस्पतींचा समावेश आहे. या अत्यंत जैविकदृष्ट्या वैविध्यपूर्ण देशाला या आपल्या समृद्धीचं जतन करण्यासाठी योग्य शिक्षण आणि जागरूकता आवश्यक आहे. त्यामुळेच वन्यजीव सप्ताहाची संकल्पना निर्माण झाली आहे. राजा रविवर्मा यांचा आज स्मृतिदिन. आधुनिक भारतीय वास्तववादी चित्रकलेचे जनक म्हणून त्यांचं नाव घेतलं जातं. राजा रविवर्मा यांचा जन्म 29 एप्रिल 1848 रोजी केरळमधल्या कोईल तंपुरन इथल्या किलिमनूर राजवाड्यात झाला. त्यांचे काका उत्तम चित्रकार होते आणि हाच चित्रकलेचा वारसा राजा रविवर्मा यांच्यात उतरला. याशिवाय तिरुवनंतपुरमच्या राजदरबारी असणारे इंग्रजी चित्रकार थिओडर जेन्सन, रामस्वामी नायडू यांच्या चित्रकलेचा प्रभाव त्यांच्यावर पडला आणि ते भारताच्या त्रावणकोरच्या राजघराण्यातले चित्रकार बनले. भारतीय साहित्य आणि संस्कृतीतल्या पात्रांची त्यांनी रंगीत चित्र काढली. भारतातील परंपरागत हिंदू महाकाव्य आणि पुराणातल्या कथा यावर राजा रविवर्मा यांनी काढलेली चित्र आजही प्रमाण मानली जातात. रामायण महाभारतातले प्रसंग, विश्वामित्र मेनका, दुष्यंत शकुंतला अशी एकापेक्षा एक सरस चित्र त्यांनी आपल्या वास्तववादी शैलीच्या कलाकृतीतून चितारली आहेत. त्याचप्रमाणे अनेक भारतीय संस्थानांच्या तसंच म्हैसूर, भावनगर, बिकानेर, जयपूर राजमहालांच्या भिंती त्यांनी आपल्या अमूल्य चित्रांनी चित्रांकित केल्या. सुंदर रचनाचित्र, स्त्रियांची काढलेली अतिशय शालीन चित्र, त्यात दिसणाऱ्या मुग्ध भावना ही राजा रविवर्मा यांच्या चित्रांची वैशिष्ट्य होत. आपल्या चित्रातून भारतीय संस्कृतीचा ठसा जगात पोचवणाऱ्या राजा रविवर्मांना अनेक मानसन्मान मिळाले. शिकागोच्या आंतरराष्ट्रीय प्रदर्शनात स्थान मिळवणारे ते एकमेव भारतीय होते. वयाच्या 58व्या वर्षी 2 ऑक्टोबर 1906 रोजी राजा रवी वर्मा यांचं निधन झालं. तर हे होते आजचे अर्थात 2 ऑक्टोबरचे दिनविशेष. तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला का हे या व्हिडिओ खाली कमेंट करून आम्हाला नक्की सांगा आणि हा व्हिडिओ शेअर करा आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.